तुम्ही इथे पाहू शकता कुंडीमध्ये लावलेल्या या माझ्या गुलाबाच्या झाडावरती खूप सारे नवीन फुटवे हे आलेले आहेत. झाडावरती जेवढे जास्त नवीन फुटवे नवीन फांद्या तयार होतात तेवढेच झाडावरती भरपूर फुले देखील ही येत राहतात. तर गुलाबाच्या झाडावरती भरपूर असे नवीन फुटवे येण्यासाठी आज आपण आपल्या घरातील दोन वस्तूंचा वापर करून हे खत तयार करून देणार आहोत. तर त्या दोन वस्तू कोणत्या, त्याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहणार आहोतच. पण गुलाबाच्या झाडाची काळजी कशी घ्यायची याची देखील माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कुंडीमध्ये लावलेल्या या गुलाबाच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर अशा कळ्या आणि फुले येण्यासाठी याला वेळोवेळी खते देणे हे आवश्यक असते, तरच हे झाड भरपूर अशी फुले हे देत राहते आणि भरपूर फुलांसाठी आपल्याला बाहेरून खते देखील हे आणण्याची आवश्यकता नाही आहे. आपल्या घरामध्येच अशा बऱ्याचशा वस्तू आहेत की त्याचा तुम्ही खत म्हणून जरी वापर केला तर झाडाची वाढ ही चांगली होते आणि झाडावरती खूप सारे नवीन फुटवे देखील येण्यासाठी ही मदत होत असते. तर आज आपण ज्या दोन वस्तू वापरणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे ही आपल्या घरामध्ये असणारी ही ताजी चहा पावडर आहे. चहा पावडर ही गुलाबाच्या झाडासाठी अतिशय फायदेशीर उपयुक्त अशी आहे, कारण चहा पावडरमध्ये जे नायट्रोजन, पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे जे घटक असतात त्यामुळे झाडाची वाढ ही चांगली होतेच, पण झाडावरती खूप साऱ्या कळ्या व फुले येण्यासाठी याचा चांगला फायदा होतो. झाडावरती ज्या कळ्या लागतात त्याचा आकार मोठा होण्यासाठी, त्याचबरोबर लागलेली उमललेली जी फुले आहेत त्या फुलांचा रंग हा गडद होण्यासाठी चहा पावडर ही अतिशय उपयुक्त अशी आहे. तुम्ही ताज्या चहा पावडरऐवजी वापरलेली जी चहा पावडर आहे तिचा देखील हा वापर करू शकता. मात्र जेव्हा तुम्ही वापरलेली चहा पावडर खत म्हणून वापराल तेव्हा ती स्वच्छ धुवून सुकवून नंतरच त्याचा वापर हा करायचा आहे. ताजी चहा पावडर वापरताना वापरताना ही प्रमाणशीर म्हणजे दहा ते बारा इंचाच्या एका कुंडीसाठी फक्त अर्धा चमचा आपल्याला वापर करायचा आहे आणि जी वापरलेली चहा पावडर आहे ती थोड्या जास्ती प्रमाणामध्ये म्हणजे दोन ते तीन चमचे या प्रमाणामध्ये आपल्याला हा वापर करायचा आहे. झाडांना खते देण्याबरोबरच झाडावरती काही कामे देखील करावी लागतात. त्यामध्ये झाडाच्या या कुंडीतील माती ही अधूनमधून म्हणजे कमीत कमी एक पंधरा ते वीस दिवसातून एकदा अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करावी. त्यामुळे कुंडीतील जी माती आहे ती भुसभुशीत होते आणि अशा मातीमध्येच आपली झाडे ही चांगली वाढत असतात, कारण अशा मातीमध्ये हा ऑक्सिजन व्यवस्थित खेळता राहतो आणि आपल्या झाडांच्या मुळापर्यंत हा ऑक्सिजन व्यवस्थित पोहोचला जातो. मुळांना ऑक्सिजन व्यवस्थित पोहोचला गेल्यामुळे झाडांच्या मुळांची वाढ ही चांगली होते. मुळांची वाढ चांगली झाल्यामुळे साहजिकच आपली झाडे देखील ही चांगली वाढत राहतात. त्याचबरोबर आपण पाण्याचा निचरा होण्यासाठी कुंडीला खालच्या बाजूला जे ड्रेनेज होल केलेले असतात ते देखील हे वेळोवेळी हे चेक करावे, कारण खडे माती अडकल्यामुळे हे जे होल आहे ते जाम होतात, त्यामुळे कुंडीमध्ये पाणी हे साचून राहते. पाणी साचल्यामुळे झाडांच्या ज्या मुळ्या आहेत त्या खराब होण्याची, सडण्याचीही शक्यता असते. त्यामुळे ड्रेनेज होल हे वेळोवेळी हे चेक करावे. झाडावरती अशा प्रकारे नवीन फुटवे आल्यानंतर अशा कोवळ्या पानावरती कीड देखील ही लवकर लागत असते. तर त्यासाठी आपल्या घरामध्ये जे हळद, बेकिंग सोडा यासारख्या ज्या वस्तू आहेत त्याचा तुम्ही कीटकनाशक म्हणून हा वापर करू शकता. त्यानंतर गुलाबाच्या झाडासाठी आपण ज्या दुसऱ्या वस्तूचा वापर करणार आहोत ती म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असणारी ही हळद आहे. हळद देखील ही झाडांसाठी अतिशय उपयुक्त अशी आहे. हळद ही खत म्हणून जशी काम करते तसेच ती कीटकनाशक, बुरशीनाशक म्हणून देखील याचा खूप चांगला असा हा फायदा होतो. झाडावरती कसल्याही प्रकारची कीड, बुरशी लागली असेल तर हळदीच्या वापराने ती निघून जाण्यासाठी ही मदत होत असते. हळदीचा वापर तुम्ही दोन प्रकारे करू शकता. एक तर तुम्ही कोरडी अशीच मातीमध्ये मिक्स करून देऊ शकता किंवा त्याच्यापासून पाणी तयार करून त्याचा स्प्रे केला तरी देखील झाडावरची कीड ही निघून जाते. आता आपण जी चहा पावडर आणि हळद जी झाडाला वापर करणार आहोत त्यापूर्वी झाडाच्या कुंडीतील माती ही थोडी हलवून मोकळी करावी, म्हणजे आपण ज्या पण वस्तू, खते ही झाडाला देणार आहोत ती मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होतील. ही जी ताजी चहा पावडर घेतलेली आहे ती मी फक्त अर्धा चमचा आणि जी हळद आहे ती देखील पाव ते अर्धा चमचा एवढी ही मातीमध्ये मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून आपल्या झाडाची वाढ ही चांगली होईल आणि झाडाला कसल्याही प्रकारची कीड किंवा बुरशी ही लागणार नाही. मातीमध्ये चहा पावडर, हळद मिक्स केल्यानंतर वरून पाणी द्यायचे, म्हणजे त्याच्यातील जी पोषक तत्वे आहेत ती मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होतील आणि आपल्या झाडाला त्याचा चांगला फायदा होईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.